वरमान केली नाय. आलुतेदार बलुतेदार आरू नारू कारू काय काय आहेत आपले सगळे 18 पगड जातीचे लोक, त्यांचं म्हणणं आहे तुझ्या चटाच खाली होतो वरमान केली नाय. काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. तुझ्या चटाच खाली होतो वरमान केली नाय, तुझ्या चटाच खाली होतो वरमान केली नाय. काय सांगू लका, अगं काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. सालगडी बाप माझा होता तुझ्या दारी, पिढ्यान पिढ्या गेली होती वेठ बिगारी, तुझ्या किमतीला माझी कला आणि कारागिरी. हाता पायाला चिरा पडल्या कधी रगात सुकलं नाय, हाता पायाला चिरा पडल्या कधी रगात सुकलं नाय. या शेतकऱ्यांची, या शेतमजुरांची काय लायकी आहे ओबीसी जातींची? हाता पायाला चिरा पडल्या कधी रगात सुकलं नाही. काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. तू वाड्याच्या झोपाळ्यात मी गुरांच्या गोठ्यात, बघा कुठं जागा कुठं आहे. तू वाड्याच्या झोपाळ्यात मी गुरांच्या गोठ्यात, तुझ्या रानात धरली दार आग माझ्या र पोटात, मला उठता बसता होती शिवी तुझ्या र ओठात. गिळून टाकले हुंदके किती कधी बांध फुटला नाही, गिळून टाकले हुंदके किती कधी बांध फुटला नाही. पण आता बांध फुटलाय, लक्षात घ्या, हा बांध फुटलाय म्हणूनच हा ओबीसीत आलेला आहे. गिळून टाकले हुंदके किती कधी बांध फुटला नाही. काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. मीर लोहार खिसाडी मीर दूर काही काडी मीर लोहार की साडी, मला लोखंडाचं चटक, तुझ्या बांधल्या चपला तरी बी बंद माझं फुटक, तुला शिवून दिलाय सदरा ठिकाणा माझं फाटक. लई कष्टाचं बलूत, लई कष्टाचं बलूत, कधी माप चुकलं नाही. लई कष्टाचं बलूत, कधी माप चुकलं नाही. अरे काय सांगू नका तुला माझी लायकी काय, काय सांगू नका तुला माझी लायकी काय, काय सांगू नका तुला माझी लायकी काय. भटका होऊन तांड घेऊन गावोगावी फिरलो, गावात झाली चोरी तरी गुन्हेगार ठरलो. तू केली पंचगिरी आम्ही जित्यापणी हरलो. मेल्यावर बिजाळा याला मला मसन वटा नाय, मेल्यावर बिजाळा याला मला मसन वटा नाय. काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. बघा मया आली जिजाऊला, मया आली जिजाऊला, तिनं आम्हा रयत मानलं. आमच्या मनगटाचं बळ त्या शिवबान जाणलं, स्वराज्य क्रांतीसाठी रण मैदानात आणलं. कुणी जीवा महाल झाला, कुणी शिवार काशीद, कुणी मदारी मेहतर, कुणी रायप्पा महार, कुणी बहिर्जी नाईक तुकोबाचार पाईक, कुणी घोडदळ झाला, कुणी पायदळ झाला, कुणी किल्लेदार झाला, कुणी सुभेदार झाला. असा 18 पगड जातीचा शिवबाचा मावळा हाय, असा 18 पगड जातीचा शिवबाचा मावळा हाय. अरे काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, हे काय सांगू लका तुला माझी लायकी काय.